नमस्कार. बघा मित्रांनो, हा आहे लिपिक दोन हजार एकवीसचा कट ऑफ. कधी? दोन हजार एकवीसचा. त्यावेळेस जागा किती होत्या? तर त्यावेळेस जागा होत्या अकराशे प्लस. किती? अकराशे प्लस जागा होत्या. तर अकराशे प्लस जागेचा कट ऑफ किती लागला होता? तर इथे पाहू शकता तुम्ही पन्नास एकोणपन्नास पॉईंट पन्नास. किती? एकोणपन्नास पॉईंट पन्नास. आणि फिमेलचा किती लागला होता? तर त्रेचाळीस पॉईंट पंचवीस. आणि स्पोर्टचा लागला होता बत्तीस आणि एक्स सर्व्हिसमॅनचा लागला होता फक्त खाली बारा. तर तुम्ही सगळे यावरून अंदाज घेऊ शकता की आता मग जागा किती आहेत. तर आता ज्या जागा आहेत, तर आताच्या जागा आहेत चौदाशे त्र्याहत्तर. किती? चौदाशे त्र्याहत्तर. त्यावेळी जागा किती होत्या? अकराशे. अकराशे प्लस होत्या आणि आता किती आहेत? चौदाशे त्र्याहत्तर. तर म्हणजे एक चारशे जागा त्यावेळेसपेक्षा चारशे जागा जास्त आहेत. ओके. तर आता चौदाशे त्यावेळेस किती पोरं घेतले होते? तर त्यावेळेस एकोणीस हजार पोरं मेन्सला घेतले होते. किती? एकोणीस हजार. म्हणजे जवळपास एका सतरा पोरं मेन्सला घेतले होते. किती? एका जागेत सतरा पोरं हे मेन्सला घेतले होते. मग आता पण आपण एका सतरा जर पकडलं समजा चौदाशे त्र्याहत्तरचे गुणिले सतरा केलं तर हा आकडा किती जातो? तर हा आकडा जातो पंचवीस हजारापर्यंत. किती? पंचवीस हजारापर्यंत. म्हणजे त्यावेळेस किती घेतले होते? एकोणीस हजार. मग आता जर तसं झालं तर आता पण सतराचं सतराचं जर नाही घेतला तर सोळाचा तर घेणारच, त्यात काय विषय नाही. पण जर सतरा घेतला असं समजा आपण मानू की सतराचा सतराचा रेशिओ त्यांनी घेतला तर तब्बल पंचवीस हजार विद्यार्थी हे मेन्सला आयोगाला घ्यायचे आहेत. किती? तब्बल पंचवीस हजार विद्यार्थी मेन्ससाठी आयोगाला घ्यायचे आहेत. ओके. मग जर असं झालं तर कट ऑफ हा किती येऊ शकतो बघा. हा किती होता? एकोणीस हजारासाठी एकोणीस हजार घेतले होते तर हा कट कट ऑफ किती लागला होता? एकोणपन्नास पॉईंट पन्नास. ओके, तुमच्या समोर आहे इथे एकोणपन्नास पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ लागला होता. मात्र त्यावेळेसचा जो पेपर होता तो अगदी सोपा होता. की काय होता? अगदी सोपा होता. आणि त्याला जे मॅथ्स रिजनिंग होतं ते पंधरा मार्काला होतं. किती मार्काला होतं? तर पंधरा मार्काला होतं. आणि आताचा जो पेपर झाला एक जूनचा, त्याला मॅथ रिजनिंग हे वीस मार्काला विचारलं. किती? वीस मार्काला. आणि त्यावेळेसचे जे पंधरा मार्काला विचारलं होतं त्या पेपरमध्ये मी स्वतः तो पेपर दिलेला होता. त्या पेपरमध्ये पंधरापैकी बारा जे प्रश्न होते ते अगदी इझी होते, पाहता क्षणी सुटणार असे प्रश्न होते. त्यामुळे या पंधरापैकी सर्रास दहा ते बारा मार्क विद्यार्थ्यांनी त्यावेळेस मॅथला घेतलेले होते. मात्र आताचे जे मॅथ होतं एक जूनचं, ते मॅथ एवढं खतरनाक होतं की सगळ्या पोरांना मॅथनं कालच्या पेपरला मॅथनं घाम फोडलेला आहे. मॅथ आणि रिजनिंगनं काय केलेलं आहे, घाम फोडलेला आहे. म्हणजे तब्बल ज्या विद्यार्थ्याला मॅथला ग्रुप बीला दोन फेब्रुवारी जी ग्रुप बी झाली त्या त्या परीक्षेला ज्या विद्यार्थ्यांना पंधरा ते अठरा मार्क मॅथला आलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांना कालच्या पेपरला एक जूनच्या पेपरला फक्त सात ते आठ मार्क हे मॅथला आलेले आहेत. किती? सात ते आठ मार्क. म्हणजे विचार करा, इथं पंधरा मार्क असताना विद्यार्थ्यांना दहा ते बारा मार्क आलेले आहेत फक्त पंधरा मार्काला असताना, आणि इथे वीस मार्काला असून पण विद्यार्थ्यांना फक्त सात ते आठ मार्क आलेले आहेत. किती? सात ते आठ मार्क आलेले आहेत. त्यामुळे मॅथ आणि रिजनिंग हा जो विषय होता हा कट ऑफ ठरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. ते मॅथ आणि रिजनिंग हा जो विषय आहे तो कट ऑफ ठरवण्यासाठी काय करणार आहे तर खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा फॅक्टर येथे ठरणार आहे. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार जर पाहायला गेलं तर पेपरची काठिण्य पातळी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन फॅक्टर मी सांगतो कट ऑफ ठरवण्यासाठी. एक म्हणजे एक एक फॅक्टर म्हणजे व्हॅकन्सीज. व्हॅकन्सीज हा ग्रुप बीपेक्षा तीन पट जास्त आहेत, म्हणजे किती? चौदाशे चौदाशे त्र्याहत्तर व्हॅकन्सीज आहेत. ग्रुप बीला किती होत्या? फक्त चारशे ऐंशी. म्हणजे ग्रुप बीपेक्षा तब्बल तीन पट व्हॅकन्सी जास्त आहेत. त्यानंतर दुसरा फॅक्टर दुसरा फॅक्टर काय आहे तर दुसरा फॅक्टर आहे की यामध्ये पेपरची काठिण्य पातळी. पेपरची काय काठिण्य पातळी. पेपर हा ग्रुप बीपेक्षा खूपच काय होता, रिजनिंग खास करून मॅथ्स आणि रिजनिंग हे ग्रुप बीपेक्षा काय होतं तर खूपच येथे कठीण होतं. त्यामुळे मॅथ्स आणि रिजनिंग हे दोन विषय होते, हे खूप कठीण होते. आणि तिसरा जो फॅक्टर आहे तिसरा जो फॅक्टर आहे तो म्हणजे ग्रुप बीपेक्षा फॉर्म कमी आलेले आहेत. ग्रुप बीपेक्षा फॉर्म कमी आलेले आहेत आणि एकतर कमी तर आलेले आहेत. त्यानंतर चौथा फॅक्टर चौथा फॅक्टर म्हणजे विद्यार्थी परीक्षेमध्ये म्हणजे प्रत्येक हॉलमध्ये सात ते आठ विद्यार्थी हे गैरहजर होते. काय होते? सात ते आठ विद्यार्थी गैरहजर होते. त्याचं कारण असं आहे की हे जे ग्रुप बीचे फॉर्म कधी भरून घेतले होते, ग्रुप सीचे फॉर्म ॲड कधी आली होती, तर ही जाहिरात आली होती ऑक्टोबर कधी आली होती तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ही जाहिरात आली होती. त्यावेळेस सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये काय झालेलं आहे तर टॅक्स असिस्टंट आणि एम पी एस सी क्लर्कची जी सर्वात हर घर क्लर्क सर्वात मोठी सर्वात मोठा निकाल हा साडेसात हजार जागेचा निकाल हा फेब्रुवारीमध्ये लागलेला आहे. त्यामुळे हे संपूर्ण साडेसात हजार विद्यार्थी या पेपरला आलेले नाहीत. किती? संपूर्ण साडेसात हजार विद्यार्थी जे आहेत त्यांनी हा पेपर दिलेला नाही. फॉर्म भरलेला आहे त्यांनी, मात्र त्यांनी हा एक जूनचा पेपर दिलेला नाही, कारण ते ऑलरेडी त्यांना पोस्ट भेटलेली आहे. कारण याचा फेब्रुवारीमध्ये निकाल लागलेला आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हा निकाल लागलेला आहे आणि तिथे साडेसात हजार विद्यार्थी हे तिथून बाहेर पडलेले आहेत, त्यांनी पेपर दिलेला नाही. त्यानंतर भरपूर मधल्या कालावधीमध्ये भरपूर ऑक्टोबर ते जून ह्या मधल्या कालावधीमध्ये भरपूर सरळ सेवेचे पण निकाल लागलेले आहेत. ते विद्यार्थी पण त्या विद्यार्थ्यांनी पण पेपर दिलेला नाही. त्यामुळे गैरहजरचं प्रमाण हे भरपूर होतं. आता आपण हे संपूर्ण फॅक्टर लक्षात घेता आता आपण कट ऑफवर बोलू. तर हे संपूर्ण फॅक्टर लक्षात घेता कट ऑफचा माझा अंदाज आहे, ओपनचा सांगतो मी अगोदर. तर ओपनचा कट ऑफ राहील ओपनचा कट ऑफ राहील पंचेचाळीस ते सत्तेचाळीस. किती? पंचेचाळीस ते सत्तेचाळीस हा माझा अंदाज आहे, ओपनचा कट ऑफ राहील. त्याचं कारण असं आहे की अकराशे जागा असताना इथं दाखवलं मी तुम्हाला, अकराशे जागा असताना एकोणपन्नास लागला होता, तर आता जागा ह्या दीड हजार जवळ आहेत. किती? म्हणजे जागा चारशे जागा जास्त आहेत. त्यामुळे कट ऑफ हा एकोणपन्नासपेक्षा चार मार्काने खाली येऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल त्यावेळेसच्या कॉम्पिटिशनमध्ये आणि यावेळेसच्या कॉम्पिटिशनमध्ये फरक आहे. नक्कीच फरक आहे, ते मी मान्य करतो, नक्कीच फरक आहे, त्यात काय विषय नाही. पण तरी पण पंचेचाळीस ते शेहेचाळीसपर्यंत येईल असं का म्हणतोय, कारण कॉम्पिटिशन जरी वाढलं तरी त्यावेळेसचा पेपर हा अगदी सोपा होता, यावेळेसचा पेपर हा अवघड होता, त्यामुळे कट ऑफमध्ये फरक पडणार नाही. ओके, त्यानंतर हे झाला ओपनचा, बॉयजचा सांगितला मी पंचेचाळीस ते शेहेचाळीस. फिमेलनं आता इथं बघा एकोणपन्नासवरून त्रेचाळीस म्हणजे इथे किती सहा मार्क कमी लागला होता. तर मग तुम्ही फिमेल मग किमान चार पाच मार्कांनी फिमेलनी काय करायचं, तुमच्यामध्ये कमी कट ऑफ करायचं, म्हणजे बॉयजपेक्षा चार ते पाच मार्क तुम्ही कमी पकडून चालायचं. त्यानंतर एस सीचा बघा, एस सीचा इथे सेम होता तेवढाच होता. त्यानंतर एस टीचा किती होता, तर एस टीचा किती कमी लागला होता इथे तुम्ही पाहू शकता, तर एस टीचा त्रेचाळीस लागला होता, म्हणजे ओपनपेक्षा सहा कमी लागला होता. तर मग मी आता ओपनचा किती सांगितला, तर पंचेचाळीस ते शेहेचाळीस, तर एस टीवाल्यांनी तुमच्यामध्ये पाच ते सहा मार्क घट करून तुम्ही तुमचा अंदाज लावू शकता. तर एस टीचा कट ऑफ हा चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान राहू शकतो. किती? सॉरी, पंचेचाळीस नाही, चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान राहू शकतो. किती? चाळीस ते बेचाळीस दरम्यान एस टीचा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर बाकी D T A, D A, N T N T B, S B C, N T C यांचा तुम्ही इथं जर फरक असेल तर <clears throat> आता पण फरक पडणार, मात्र इथे फरक नसेल तर आताही काही फरक पडणार नाही. बाकी हा मात्र ई डब्ल्यू एसमध्ये पण भरपूर फरक पडणार आहे, कारण आता ई डब्ल्यू एसचा कट ऑफ किती लागला बघा. ओप ग्रुप बीचा बासष्ट पॉईंट पन्नास होता, तर ई डब्ल्यू एसवाल्यांचा कट ऑफ हा सत्तावन्न लागलेला आहे, सत्तावन्न पॉईंट समथिंग काहीतरी लागलेला आहे. तर आता पण ई डब्ल्यू एसचा कट ऑफ जर ओपनचा जर पंचेचाळीस लागत असेल तर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा एकेचाळीस, मॅक्झिमम एकेचाळीसपर्यंत लागू शकतो, एकेचाळीसच्या वर जाऊ शकत नाही. हे ई डब्ल्यू एसवाल्या विद्यार्थ्यांनी इथे लक्षात घ्यावे आणि त्यानुसार तुमचं प्रिपरेशन करावे. तर अशा प्रकारे आपला एक्सपेक्टेड कट ऑफ होता. ज्याला आवडेल त्याने ॲक्सेप्ट करा, ज्याला नाही आवडणार त्याने काही हरकत नाही, पुढची तयारीला तुम्ही लागू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.